खाली बघू नको, पुढे बघ, पुढे बघ. चल चल, पाय ठेव ना पेडल वरती. अरे जमेल जमेल जमेल, चल. नाही नाही, चल, जमेल जमेल जमेल. Go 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 go.
Vihaan, पडशील ना.
सुनबाई.
स्वतःचं घर घेताना सगळ्यात पहिला विचार येतो तो मुलांचा, त्यांच्या आनंदाचा.
त्यांचं बालपण आनंदात जावं आणि भविष्याकडे मनसोक्त भरारी घ्यावी बस.
शेवटी आम्हाला आमच्या मनासारखं घर मिळालंच. शुभम तारांगण, जिथे आहेत 20 पेक्षा जास्त पोडियम लेव्हल अमेनिटीज. हेच तर हवं होतं. हं.